दुधाला आलो होतो, दूध कॅटली आणली होती आज, सुट्टी होती आज. सुट्टी असल्यामुळं दूध आणावं लागायला लागलं इकडून सकाळून रोडावून. इथं आलो होतो तर ब लय गार लागायला लागलं होतं मला. सकाळ सकाळ गार लागायल्यामुळं म्हणलं आता इथं गरम लागायला लागलं, इथं भट्टीला इसतो पेटलाय इसतो एवढं कसा झाला इकडल्या कोपऱ्याला एवढ्या एवढ्या इलाक्यात. बाकीची भट्टी इथं इकडून इकडून इसतो इजत आला इथं ह्या कोपऱ्यावर इसतो राहिलाय. आता गरम वाफ लागायली इथवर रोडा पस्तोर, इथवर ह्या रोडा पस्तोर गरम वाफ लागायला लागली. चार चार आहे म्हणजे जाळ बी लागल्या, जाळ बी आहे मध्ये असा आग लागली म्हणून दिसायला लागला जाळ मस्तपैकी. म्हणलं इथंच थांबावं, दूधवाले येतील आता इकडून रस्त्यानं. आता अंधार किती म्हणजे आताचे सकाळचे सहा वाजले तर सहा वाजून दहा मिनटं झालेत म्हणायचं, सहा वाजून दहा मिनटं झाले तर म्हणजे अजून उजडलं नाही, अजून उजडायचं राहिले. आता इकडल्या साईडकडून दिवस निघत या, निघायला लागला आता थोडं थोडं उजडायला लागलं या, थोडं थोडं उजडलं की चौकड इकडं अंधार गुडूप दिसायला लागलाय. इथं भट्टीवर दुसऱ्याच्या भट्टीवर आलो इथं मी दूध घ्यायला. म्हणजे आता दुसऱ्याच्या भट्टीवर दूध घ्यायला नाही म्हणजे कसं आलो इथं रोडाला दूध घेण्यासाठी यावं लागतं. इथून इकडल्या खेडेगावात तट्यावरले लोक आहेत, गावात दूध द्यायला जाते, तिथं ह्या रस्त्यावर थांबायचं असं म्हणजे इकडल्या साईडला जाते ती गावात, इकडे गावात जाते रस्ता. गेले का काय सगळे गावात दूधवाले, एक बी नाही गेलेलं. एवढं झालं उभारलो इथं, गरम झालोय मी इथं उभारून उभारून भट्टीच्या गरमीला गारचं गरम. इथं कॅटली ठेवतो, हाताला झाले तर गार हवाला हवा सुटली या, गार हवा सुटली या, त्याच्यामुळं गार लागायला लागली. त्याची मग मी म्हणलं आता असंच पाठ शेकावी, पाठ शिकली आता मस्त वाटायला लागले पाठ शेकल्यावर. एक बी दूधवाला येईना गेलाय, कवर झालं उभारलो इथे मी. गावात गेले काय की सगळे दूधवाले इकडून येते तर ते इकडून एक बी येईना गेला गाडीवर. म्हणजे सहा साडेसहाच्या दरम्यान सगळे दूधवाले गावात असते, तर पुन्हा सात सातच्या दरम्यान वापस यायलेले राहते ते इकडल्या सा साईडकडून साईडकडून वापस यायलेले राहते. तर आता इकडून यायला पाहिजे सकाळून साडेसहा पाच वाजल्यापासून गावात जायलेले असते. तर आता एक बी नाही गेलाय, आता आला एक जण नाही हो आला अजून, नाही मला वाटलं आलायच काय की. यायली यायली गाडी यायला लागली आता, कॅटली घ्यावी लागते, कॅटली घेतल्याशिवाय त्यांना दिसत नाही. आली गाडी, आला आला दूधवाला एक यायला लागलाय. आहे का दूध? थांबला थांबला. म्हणलं एक बी दूधवाला येईना गेले, गेले काय की सगळे गावात. हा गेले काय की सगळे गावात. चांगलं द्या तिसरुवा तिसवाला अर्धा लिटर.
अर्धा लिटर द्यायचं.
हा पन्नासची नोट आहे बघा, चिल्लर आहे का?
चिल्लर आत्ता हे बघ तुझ्या तू आत्ताच आलो मी.
हा बाबा मग पन्नासची नोट आहे की हो.
काय ते बघू बघू बघ खिशात अस खिशात बघू लागलं ना.
काय बघणार आहोत? हां तीच म्हणलं की शात एकदा बघितलं का?
माप कुठं ठेवलं हो माप मला वाटलं घरी विसरलाय काय की.
हा घरी कसं इसरल, काय इसरत आहे?
गडबडीने माणसं कसं चुली कुठे ठेवलं होतं का गरम लागायला.
हा ती काय त्या भट्टीमध्ये ठेवलं होतं
कोणाची भट्टीवर आहे
पटाईत.
कटाई.
हा अशोक पटाईत चांगला आहे का तुझं? इथं ठेवा असं मी टोपण लावतो.
हां घातला वा संध्या
नाही म्हणलं सगळेच गावात गेले काय की दूधवाले.
गेले असं मला उशीर झालं हो. मी तर इथं तो वाट बघत माणसं वाट बघत बसते.
हा
हा हो निघाली तुमचं नशीब.
निघाले का? हा काय पन्नास.
हां.
चला घेतलं दूध, आता निघाला. अरमान आहे क्या? फुफुट्यातून तर काय जावं वाटत नाही बाबा, ही नुसता पायाला चिटकायला फुफुटा. म्हणलं अरमानच आहे काय, किती दोघं जण यायलेले दिसायला लागले होते. फुफुटाच फुफुटा इकडून सगळी इजली भट्टी. चला घरी दूध घेतलं आता. झालं चहा पाणी ही तर करावी. दाढी लय वाढली दाढी, कातर फितर आणली जिलेट गार्ड चौदा रुपयाला झालं ही पण. पोरं घरीच होतं, मळून गेलं सगळं. दाढी आता फ्रेश पैकी आंघोळ फिंगोळ करावी, पुन्हा दाढी करावी. आता केली बाबा दाढी लय दिसायला बेकार ही. <laughs> दाढी केली बेकार दिसायला लागले मला ही आता. आता कठीण राहिली करायची, कठीणीला कावा मुहूर्त लागत आहे. लय वाढली कठीण बी, हवा नुसती सुटली, भूतावानी हवा सुटली या इथं. हे पाणी ठेवू मला आंघोळीला. हा बर बर ठेवतो पसारा आता नेऊन. सगळ्या अंगावर केस केस झाली तर पडलेत. आंघोळ करावी, कठीणीला जावं, कठीण करून यावी पुन्हा. आंघोळ करावी आणि कठीण करा, कठीण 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 काय कठीण ती करणंच होत नाही लवकर. अरे बाबा बसून ताटलं रे बाबा, लय ताटलंय. दाढी करायला नाही ना म्हणलं अर्धा घंटा लागला बाबा.
केली कठीण दाढी, सकाळ दाढी केली होती, आता केली कठीण, बारीक करून आणलं बाहेरून. आता हवानं केस उडायला लागले तर मग आता मुहूर्त लागणार नाही कटणीला, आजच करावी लागते कठीण. कठीण केली, पुन्हा ते गाडीत ऑइल टाकलं. आज दिवस तिकडेच गेला कसा तरी. आता मावळत आलाय दिवस. थोडं काम राहिलं होतं, म्हणलं करावं. हे फड लावायचं राहिले होते दोन, म्हणलं एवढं येऊन केलं, अजून राहिलं होतं. लय मोठं काम आहे आता. दिवस मावळस तर होऊन जाईल ही, नाहीतर आता आज नाही करायचं तर उद्याच्याला हे दोन दोन करावं लागतील. मग आता पूर्वीचा फोन आलता पोरीचा, आता तिला घेऊन यावं लागेल. आता ही राहू द्यावं लागेल कामात, तिला जावं लागेल आणायला. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. सकाळ ती कसं होत होतं, सकाळ व्हिडिओ शूटिंग काढायला लागलं होतं तर ती दिवस बी निघाला नव्हता, ती अंधार झुळझुळ व्हायला लागलं होतं, अंधार होता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब, लाईक करा, फॉलो करा.